नमस्ते दोस्तो, Yuva Shetkari या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये मी अक्षय आपल्या सर्वांचं स्वागत करतो. जर अशीच कामाची आणि शेतीविषयी चांगली माहिती तुम्हाला हवी असेल तर नक्कीच आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, आज कोबी या पिकाविषयी आपण संपूर्ण माहिती बघणार आहोत. त्यात पहिली गोष्ट की जमिनीची मशागत कशा प्रकारे केली पाहिजे, कुठल्या व्हरायटीची लागवड केली पाहिजे, कोणत्या कालावधीत त्या व्हरायटीची लागवड केली पाहिजे, त्याच्यानंतर कुठल्या पद्धतीचा अवलंब करून तुम्ही कोबी पिकाची लागवड केली पाहिजे आणि पाचवी गोष्ट, पहिला स्प्रे कुठला घेतला पाहिजे जेणेकरून फंगाय आणि इन्सेक्टवरती तुम्ही नक्कीच समाधानकारक असं उपाय शोधू शकशाल. तर त्यातली पहिली गोष्ट म्हणजे जमिनीची मशागत कशा प्रकारे केली पाहिजे. शेतकरी बांधवांना ही गोष्ट सांगायची गरज नाही की जी पारंपरिक पद्धत आहे त्याच पद्धतीनं अजून आपण शेतीचा अवलंब करतो आणि त्याच पद्धतीचा अवलंब करून आपण शेतीची मशागत करतो. यामध्ये शेतकऱ्यांना पहिला प्रश्न पडतो की बेसल डोस कुठला दिला गेला पाहिजे आणि बेसल डोसची कोबी या पिकासाठी खरंच गरज आहे का? मित्रांनो, जर तुम्हाला नक्कीच बेसल डोस वापरायचा असेल तर तुम्ही वापरू शकता. यामध्ये माझ्याकडे रिकमेंडेशन मागशाल तर मी रिकमेंड करेल 11119, जेणेकरून तुमच्या पिकाला नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशियम हे सारख्या प्रमाणात भेटेल. हे सारख्या प्रमाणात जर भेटलं तर तुमच्या पिकाची वाढ जी आहे ती जोमदार रीतीने होईल. दुसरी गोष्ट काय वापरू शकता तर यामध्ये तुम्ही ॲड ऑन केलं पाहिजे सिंगल सुपर फॉस्फेट. यामध्ये येतं फॉस्फरस ऑक्साईड फॉर्ममध्ये, सल्फर येतं आणि कॅल्शियम येतं. ह्या तिन्हींचं add on combination single super फॉस्फेटमध्ये येतं, ते तुम्ही वापरू शकता. दोन्हीही एकरी 75 किलो 1919 आणि एकरी 75 किलो सिंगल सुपर फॉस्फेट दोन्ही एकत्र करून तुम्ही तुमच्या कोबी पिकासाठी बेसल डोस वापरला पाहिजे. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट येते की कुठल्या व्हरायटीची तुम्ही लागवड केली पाहिजे. जर मला विचारशाल तर मी रिकमेंड करेल सेमिनिस कंपनीची सेंट आणि दुसरी आहे क्लॉज कंपनीची जी वीर 333 येते. या दोन्ही व्हरायटींपैकी कुठली एक व्हरायटी जर तुम्ही लागवड केली तर नक्कीच तुम्हाला शाश्वत असं उत्पन्न भेटेल. तिसरी गोष्ट आहे की कुठल्या कालावधीत त्या व्हरायटीची लागवड केली पाहिजे. 15 मे ते 30 मे हा एक चांगला कालावधी असतो, ज्या कालावधीमध्ये लागवड केली तर एक चांगलं उत्पन्न तुम्हाला भेटेल आणि चांगला मोबदला त्या पिकाचा तुम्हाला भेटेल. म्हणून ह्या कालावधीत तुम्ही कोबी या पिकाची लागवड केली पाहिजे आणि महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त लागवड कोबी या पिकाची ह्याच कालावधीमध्ये केली जाते, ही गोष्ट आपण लक्षात घ्यायला पाहिजे. त्याच्यानंतर चौथी गोष्ट की कुठल्या पद्धतीनं आपण कोबी या पिकाची लागवड केली पाहिजे. त्यातली पहिली गोष्ट आहे वाफा पद्धत, जी आपली पारंपरिक पद्धत आहे. शेतकरी सर्व पारंपरिक पद्धतीने शेती करतात तर या वाफा पद्धतीची लागवड करतात. यामध्ये पहिली गोष्ट, ड्रीप इरिगेशनचा जो 15 ते 18 हजार एकरी खर्च येतो तो खर्च वाचतो. पण ह्या पद्धतीचा अवलंब तुम्ही तेव्हाच केला पाहिजे जेव्हा तुमच्याकडे पुरेसं असं पाणी तुमच्या कोबी पिकासाठी असेल. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट आहे, प्लेन सरफेसवर तुम्ही ड्रीप लॅटरल आथरता आणि त्याच्यावरती लागवड करता. या पद्धतीचा अवलंब करताना तुमचा ड्रीप इरिगेशनचा खर्च वाढतो, पण तुमचं सगळं जे काम आहे ते ऑटोमॅटेड होतं. मग ह्याही पद्धतीचा तुम्ही अवलंब करू शकता. तिसरी पद्धत आहे, भोत पाडला जातो आणि भोत पाडून तुम्ही ड्रीप इरिगेशन आथरता आणि त्याच्यावरती लागवड केली जाते. जर तुमच्या वावरामध्ये, तुमच्या शेतामध्ये जास्तीत जास्त पाणी तुंबत असेल तर तुम्ही या पद्धतीचाही वापर करू शकता. तिन्ही पद्धतींचा विचार केला लईत लई 20-19 होईल, पण सारख्याच पद्धतीचे रोपं लागले जातात, उत्पन्न सारखंच भेटतं, कुठल्याही पद्धतीचा काही ड्रॉबॅक नाही. फक्त आपल्या हिशोबाने त्या पद्धतीनं आपण कोबीची लागवड केली पाहिजे.
आणि पाचवी आणि अत्यंत महत्त्वाची गोष्ट की पहिला स्प्रे कुठला घेतला गेला पाहिजे, जेणेकरून आपण आपल्या जे पीक कोबी पिकावर जे सुरुवातीला रोग येतात त्या रोगांवरती अतिशय समाधानकारक असे उपाय शोधू शकशाल. जर मला विचारशाल, फंगायसाईडचा विचार केला तर थायोफिनेट मिथिल 70% येणारं रोको, त्याच्यानंतर 50% कार्बेन्डाझिम येणारं बाविस्टीन किंवा 70% प्रोपिनिप येणारं अँट्राकॉल या तिन्हीपैकी एका बुरशीनाशकाचा तुम्ही वापर करू शकता. त्याच्यानंतर थायोमिथॉक्झम 25% येणारं ॲक्ट्रा, ॲबामॅक्टिन 1.9 येणारं कुठल्याही कंपनीचं उत्पादन किंवा ॲसिमिटाप्रिड 20% येणारं कुठल्याही कंपनीचं उत्पादन या तिन्हीपैकी एक इन्सेक्टिसाइड तुम्ही वापरू शकता. त्याच्यानंतर तुमच्या कोबीवर जे पहिले रोग येतात, पहिले आळी असेल, तुडतुडे असेल, मावा असेल किंवा बुरशी असेल, या सर्व रोगांवरती तुम्ही उपाय करू शकता आणि नियंत्रित करू शकता. जय हिंद.